माधुरी अर्थात महादेवी हत्तीणीच्या प्रेमापोटी कोल्हापुरात मोठा जनसागर लोटला. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला.
नांदणी येथील जिनसेन स्वस्ती श्री मठातील माधुरी अर्थात महादेवी हत्तीणीचं न्यायालयीन आदेशानुसार स्थलांतर केलं गेलं. मात्र या निर्णयामुळं कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात भावनिक लाट उसळली आहे. संपूर्ण जैन समाज तसंच इतर सर्व समाजात याबद्दल तीव्र नाराजी आहे. महादेवी हत्तीण हा कोल्हापूरकरांच्या आस्थेचा विषय आहे. ही हत्तीण परत करण्यात यावी यासाठी नांदणी निशिधिका ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या पंचेचाळीस किलोमीटर पदयात्रेत मोठा जनसागर सहभागी झाला होता. लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या उपस्थितीत काढण्यात आलेला हा मोर्चा हत्तीणीप्रती लोकांची असलेली श्रद्धा आणि प्रेम सिद्ध करणारा ठरला. सरकार आणि प्रशासनानं या भावनिक विषयाची गांभीर्यानं दखल घ्यावी आणि न्यायालयीन निर्णयाचा सन्मान राखत पुन्हा कायदेशीर लढाई लढून नागरिकांच्या भावना जपत न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.